नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पीक 90 दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला काय नियोजन करायचं जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये पातेगळ जी समस्या आहे, त्यानंतर कापूस पिवळा पडणे असेल, मर रोग असेल, ह्या समस्या दूर होऊन तुम्हाला कापूस पिकामध्ये जास्त प्रमाणात बोंडे धारणा होईल, जेणेकरून तुम्हाला कापसामध्ये 15 ते 18 क्विंटलचा उतारा मिळेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचं उत्पादन वाढवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका, जेणेकरून मलाही फायदा होईल आणि तुम्हालाही नवीन व्हिडिओ पोहोचता येईल लवकर. तर मित्रांनो सर्वात आधी बघूयात की आता कापूस 80 ते 90 दिवस झाल्यानंतर, म्हणजे 80 दिवसाच्या पुढं काही जणांचा कापूस 90 दिवसाच्या पुढेही झाला असेल, तर साधारण आपण धरून चालू की 90 दिवसाचा कापूस झाला आहे. अशा वेळेस आपल्याला काय नियोजन करायचं की भरपूर ठिकाणात मोठ्या प्रमाणामध्ये आता पाते लागलेले आहेत आणि काही ठिकाणी बोंडधारणासुद्धा चालू झाली. पण समस्या काय आल्या मित्रांनो की कापूस पिकाची जी पातेगळ आहे ती भरपूर प्रमाणात व्हायला लागली. झाडाच्या खाली बघितल्यानंतर तुम्हाला पाते गळलेले दिसायला लागली. त्याच्यानंतर मित्रांनो पान आकडल्यासारखे दिसायला लागले रसशोषक कीटकांमुळे. तसंच मित्रांनो भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कापूस पिकामध्ये आकस्मिक मर रोग आले, एकदम झाड सुकून चालले. ह्या गोष्टीवर मित्रांनो प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी मित्रांनो कापूस पीक ज्यावेळेस 90 दिवसाचं होईल त्यावेळेस आपल्याला कापूस पिकाला खत द्यायचं आहे. खत कशामुळे द्यायचं मित्रांनो, तर तुमच्या कापूस पिकाला बोंडे धारणा आणि जी पात्यांची संख्या ही जास्त प्रमाणात लागण्यासाठी 12-32-16 मित्रांनो हे खत द्यायचं आहे आपल्याला. कुठल्याही चांगल्या कंपनीचं 12-32-16 एकरी एक बॅग. सोबत मित्रांनो आपल्याला 10 किलो सल्फर द्यायचे. सल्फर देण्याचं कारण काय मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस कापसाला म्हणतो की सल्फर द्या, 10 किलो का होईना तुम्हाला कापसाला एक वेळेस सल्फर देणं गरजेचं आहे. सल्फर दिल्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये जमिनीतून येणारी बुरशी मित्रांनो ती होणार नाही. तसंच मित्रांनो जी बोंड लागणार आहे मित्रांनो त्याची साईजसुद्धा मोठी होणार आहे. याच्यासाठी आपल्याला सल्फर द्यायचं आहे आणि 10 12-32-16 जे आहे मित्रांनो ते 50 किलो द्यायचं आहे. त्याच्यामध्ये 12% नत्रे, ज्या शेतकऱ्यांची वाढ थांबली त्यांना 12% नत्र असल्यामुळे त्यांची वाढसुद्धा होऊन जाईल. तसंच मित्रांनो 32% त्याच्यामध्ये स्फुरदाचं घटक आहे. स्फुरदामुळे तुमच्या कापूस पिकाला जी पातेधारणा ही जास्त प्रमाणात लागत आणि जिथे कुठे फळफांद्या पाहिजेत आपल्याला जास्त प्रमाणात अजून फुटवे ते सुद्धा मित्रांनो मिळून जातील. आणि पालाश मित्रांनो त्या 16% ह्या पालाशचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये ज्यावेळेस पण बोट फुंगण्याची किंवा जे पण बोंड लागणार आहे त्याची साईज मोठं होण्यासाठी आपल्याला कापूस पिकामध्ये 16% पालाशची गरज आहे. 10-26 मित्रांनो द्यायचं नाही तुम्हाला, 20-20-0-13 द्यायचं नाही, 18-46 द्यायचं नाही. खत कोणचं द्यायचं तर 12-32-16 आणि 10 किलो मित्रांनो तुम्हाला सल्फर द्यायचं आहे, बेनसेल्फ महाधनचं सल्फर. आणि खतसुद्धा मित्रांनो तुम्ही महाधनचं वापरा किंवा RCFचं वापरा, चांगल्या कंपनीचं वापरा, बाकी कंपनीचं घेऊ नका. आता मित्रांनो खताचा प्रश्न मिटला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता फवारणीमधून काय नियोजन करायचं ज्याच्यामुळे शेतकऱ्यांची पातेगळ जी होती ती होणार नाही आणि बोंडांची सेटिंग ही चांगली लागेल. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला बाजारामध्ये महाधनचं एक पेटेंट असलेलं विद्राव्य खत आहे, हे आहे मित्रांनो महाधन फ्लॉवरिंग स्पेशल. याच्यामध्ये 9% नत्र आहे, 27% स्फुरद आहे, 18% याच्यामध्ये पालाशे आणि 7.5% याच्यामध्ये सल्फर आहे. तर मित्रांनो हे स्पेशल बनवले तुमच्या पिकामध्ये पातेगळची समस्या दूर करण्यासाठी आणि जी नवीन बोंडांची संख्या किंवा पात्यांची संख्या जास्त लागण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ह्यावेळेस महादनचं फ्लॉवरिंग स्पेशल हे फवारणीमध्ये वापरायचं. याचं प्रमाण घ्यायचं फक्त लिटरला 5 ग्रॅम, म्हणजे तुमचा पंप 20चा असो किंवा 15चा असो त्याप्रमाणे तुम्हाला 100 ग्रॅम पंपाला वापरायचं. 1 किलोच्या पुड्यामध्ये मित्रांनो 10 पंप तुमचे होतील कापसाला. याच्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये कधीच तुम्हाला पातेगळ होणार नाही आणि जी नवीन पातेधारणा पाहिजे ती सुद्धा भेटून जाईल. तर मित्रांनो आता खताचा विषय संपला फवारणीमधून. त्याच्यानंतर आता बुरशीनाशक कोणतं द्यायचं याच्याबद्दल पण शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तर मित्रांनो तुम्हाला बुरशीनाशक वापरताना आता अशी स्टेज आहे, ह्या स्टेजला कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आकस्मिक मर रोग यायला लागला आहे, म्हणजे जास्त पावसामुळे जमिनीमधून कापूस पिकाला अन्नद्रव्य घेता येत नाहीत. पण तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये तुम्हाला रेडोमिल्ड गोल्ड नावाने भेटतं सायजेंटा कंपनीचं. तर हे तुम्हाला सिस्टमिक आहे आणि संपर्कसुद्धा आहे, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक दोन्ही प्रकारचं आहे. तुमच्या पानातली बुरशी जाईल आणि मुळातला जो मर रोग आहे किंवा मुळकूज रोग आहे तो सुद्धा जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे वापरायचंच आहे. याच्यामध्ये एक पुडी भेटते, ती तुम्हाला प्रतिपंपाला एक वापरायची. याच्यामुळे तुमच्या कापूस पिकाला पातेगळची जी समस्या आहे ती सुद्धा मित्रांनो बुरशीला कारणीभूत असते, ती सुद्धा येणार नाही आणि तुमचा कापूस शेवटपर्यंत हिरवागार राहील, पिवळेपणाची समस्या येणार नाही. त्यानंतर मित्रांनो आता काय व्हायला लागले की अशा वेळेस आता आपल्याला पाते तर लागलेत, पण जी बोंड आपल्याला भरायचेत अशा वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असते, म्हणजे झिंक आणि बोरॉन हे दोन घटक आपल्याला महत्त्वाचे असतात. पण ते फक्त दोन घटक घेण्यापेक्षा तुम्ही जर चिल्टेड मायक्रोन्यूट्रंट कुठल्याही कंपनीचं घ्या, सगळ्यात चांगलं तर पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी आहे मित्रांनो. याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट सर्व प्रकारचे आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये पिवळेपणा समस्या असेल, शेंड्याचे पानं पिवळे पडले असतील, लालपणा असेल मॅग्नेशियम कमी असल्यामुळे, ते सुद्धा भेटून जाईल आणि कापूस पिकामध्ये पातेगळ समस्या येणार नाही आणि बोंडांची जी संख्या आपल्याला पाहिजे किंवा जी सेटिंग पाहिजे ती चांगली भेटेल. त्यामुळे आपल्याला चिल्टेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी आत्तापर्यंत काय काय सांगितलं तुम्हाला ते एकदा सांगतो. तुम्हाला सुरुवातीला द्यायचे खत 12-32-16 सोबत 10 किलो सल्फर द्यायचे. हे खत देऊन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 2-3 दिवस थांबायचे, त्याच्यानंतर एक फवारणी घ्यायची. त्या फवारणीमध्ये तुम्हाला विद्राव्य खताचा वापर 100% महादनचं फ्लॉवरिंग स्पेशल करायचे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला बुरशीनाशकासाठी आता दुसरं कोणतं वापरायचं नाही, साफ वापरायचं नाही, काहीच नाही. रिडोमिल्ड गोल्ड सिजेंटा कंपनीचं आहे मित्रांनो, हे दोन्ही प्रकारचं काम करतं. हेच बुरशीनाशक तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचे आणि चिल्टेड स्वरूपाचं मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे. झिंक आणि बोरांची कमतरता दूर होईल, कापूस सुधरून जाईल किंवा पिवळेपणा दूर होईल. आता मित्रांनो तुम्हाला खत सांगितलंय, बुरशीनाशक सांगितलंय, त्याच्यानंतर कोणतं घ्यायचं सूक्ष्म अन्नद्रव्य ते सुद्धा सांगितले. आता अशा वेळेस शेतकऱ्यांच्या भरपूर कापूस पिकावर रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव आहे, म्हणजे थ्रिप्स आहेत, पांढरी माशी आहे, तुडतुडे आहे आणि काही प्रमाणात मित्रांनो मावा आहे. आणि आता कुठंतरी बोंडअळीची समस्या ही इथून पुढं चालू होत असते 90 दिवसाच्या पुढं. तर बोंडअळीचे पतंग असतील किंवा पाने गुंडाळणारी आळी असेल, कापूस असा आकडल्यासारखा होतं, पान कडक होणं, ह्याच्यावर उपाय मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रभावी उपाय कमी खर्चामध्ये, याच्यासारखा रिझल्ट तुम्हाला कुठल्याही कीटकनाशकामध्ये येणार नाही. हे मित्रांनो प्रोपेक्स सुपर नावाने तुम्हाला बाजारामध्ये भेटेल. याच्यामध्ये प्रोपेनोपॉस 40% आणि सायपरमिथन 5% घटक आहे. तुमचे रसशोषक कीटक, त्यानंतर आणि आळी दोन्ही प्रकारावर हे काम करतं, अतिशय प्रभावी आहे. कापसाच्या संपर्क प्रणाली म्हणजे हे कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि गॅस पॉयझन असल्यामुळे पोटविषारीसुद्धा आहे. कापूस पिकावरील जेवढे पण आळे आहेत त्या सर्व सर्व तुम्हाला फवारणीनंतर 2 दिवसामध्येच मरून जातील, रिझल्ट एकदम चांगला भेटेल. कापूस पीक तुमचं पुढचं महिनाभर निरोगी राहील. त्यामुळे तुम्हाला फवारणीमध्ये 100% प्रोपेक्स सुपर वापरायचं आहे. आता इथून पुढं तुम्ही बेस्टमॅनचं रॉनफिन असेल किंवा बाकीचे काही जण ॲम्प्लिगो वापरतात, कोराजन वापरतात, हे घ्यायचं नाही मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं गॅस पॉयझनमध्ये सर्वात जर बेस्ट असेल तर प्रोपेक्स सुपर आहे. क्लोरो म्हणजे हमलासुद्धा घ्यायचं नाही मित्रांनो. कापूस पिकावर रसशोषक कीटक म्हणजे मावा आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे, तर तो जर तुम्हाला ओळखायचा असेल तर कधी पण कापसाच्या पानाच्या पाठीमागे बघायचं आहे. जर तिथं तुम्हाला 2-3 प्रकारचे कीटक जर आढळत असेल, म्हणजे तुडतुडे आढळत असेल किंवा पांढरी माशी असेल, ह्यांची संख्या प्रत्येक पानाच्या पाठीमागं 2-3 असेल तर तुम्ही काळजी करायची गरज नाही. पण तेच प्रत्येक पानाच्या पाठीमागं जर तुम्हाला 5 ते 10 प्रमाणात जर कीटक दिसत असतील रसशोषक, तर म्हणायचं की आर्थिक नुकसानची पातळी जी आहे ती ओलांडली आहे. अशा वेळेसच आपल्याला कीटकनाशक पॉवरफुल वापरायचे. अशा वेळेस तुम्हाला मी सांगितलं की प्रोपेक्स सुपरचा रिझल्ट सुंदर येणार आहे. काही शेतकऱ्याकडून चुका होतात आणि त्यांना वाटतं की आता आळीचं गरज आहे म्हणून आळीच घेतात फक्त, किंवा मग जर त्यांना वाटतं बाहेरचं सोलोमन वापरतात, कोणी कॉन्फिडॉर वापरतात, उलाला वापरून झाले. आता हे वापरायचं नाहीत मित्रांनो. इथून पुढे बोंडाळीचा प्रादुर्भाव चालू होतो. गुलाबी बोंडाळी असेल, अमेरिकन बोंडाळी असेल, ह्या जर आल्या मित्रांनो तर ह्या पुन्हा आवरत नाहीत. आपल्याला यायच्या आधीच ह्याच्यावर नियंत्रण करायचं आहे. भविष्यामध्ये तुम्ही कितीही भारी म्हणजे तुम्ही डेलिगेट जरी वापरला तरी तुम्हाला रिझल्ट चांगला भेटणार नाही. जर आधीच नियोजन केलं तर तुमच्या कापूस पिकावर शेवटपर्यंत बोंडाळी येणार नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कीटकनाशकामध्ये प्रोपेक्स सुपरच घ्यायचे. त्यानंतर शेतकऱ्यांकडून खत देताना काय चूक होती ते एक सांगतो तुम्हाला. खत देताना कापसाच्या एकदम बुडामध्ये टाकायचं नाही. कापसाच्या बुडापासून एक ईदभर म्हणजे 4 इंच ते 6 इंचावर तुम्हाला कापसाला पिरून खत द्या. जर तुमच्या इथं जमिनीमध्ये चांगली ओल असेल किंवा पावसाची भुरभुर जर चालू असेल, पाऊस जर चालू असेल, तुम्ही वरून जरी दिलं, गोल पद्धतीने द्या, असं टाकून द्या तरीसुद्धा चालतं. पण खत मात्र मित्रांनो द्या, कारण की माझं काय म्हणणं तुम्ही ऐका, कापूस पिकाला खतामधून जेवढा रिझल्ट चांगला येतो तेवढा फवारणीमधून येत नाही. जी आपल्याला नैसर्गिकरित्या किंवा चांगल्या प्रकारची जी आपल्याला कापसाला पाती पाहिजे असतात ते खतामधूनच येतात. आणि जर तुम्हाला फवारणीमधून जर गळ व्हायला लागली, तुम्हाला वाटलं की आता खत देऊन सुद्धा रिझल्ट येत नाही, अशा वेळेस तुम्ही महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल वापरा, त्याचेसुद्धा चांगला रिझल्ट येणार आहे. ही एवढी मित्रांनो कमी खर्चातली फवारणी किंवा नियोजन, जेणेकरून तुम्हाला कापूस पिकामध्ये भरपूर प्रमाणाचा माल लागेल आणि तुम्हाला 4 पैसे तुमच्या घरी येतील. आता मित्रांनो तुम्हाला कीटकनाशक सांगितले, खत कसं येतं, हे जर नियोजन जर तुम्ही कापसामध्ये जर केलं तर तुम्हाला 100% कापसामध्ये 15 ते 18 क्विंटलचा उतारा भेटेल. शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम येतो की 15 ते 18 क्विंटल उतारा खरंच मिळतो का? मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी बेडवर लागवड केली का त्यांना 100% 15 ते 18 क्विंटलचा उतारा भेटतो. म्हणजे अति घन लागवड, जास्त दाटमध्ये जो नुसता कापूस आहे त्यांना जास्त प्रमाणामध्ये माल लागतो मित्रांनो. याच्यासाठी आपण 15 ते 18 क्विंटलचा उतारा दिला. आता तुम्ही बघू शकता हा कापूस मित्रांनो आपण बेडवर लागवड केला, अतिशय सुंदर कापूस आहे, रोग नाही आणि पात्यांची संख्याही तुम्ही बघू शकतात. आता काही ठिकाणी बोंड धारणासुद्धा चालू झाली असेल. कापसाला हाईट आहे, वाढ पण भरपूर प्रमाणात आहे आणि कीटकसुद्धा कमी आहेत. कारण काय, हवा खेळती राहते आणि जमिनीमधून अन्नद्रव्य घेता येतात, बुरशीचा रोग याच्यावर येत नाही. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला ज्यांची पण बेडवर लागवड आहे त्यांना 15 ते 18 क्विंटलचा उतारा भेटेल आणि ज्यांची सरळ पद्धतीने लागवड आहे मित्रांनो त्यांना कमीत कमी 12, जास्तीत जास्त 15 क्विंटलचा उतारा आपल्या पद्धतीने जर नियोजन केलं तर त्यांना भेटेल. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.